तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Parbhani स्वच्छ परभणी फाउंडेशनची स्वच्छता मोहीम. परभणी येथील सुप्रसिद्ध हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ मेजर डॉक्टर राहुल आंबेगावकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या आपली परभणी स्वच्छ परभणी फाउंडेशन व महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ परभणी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने शहरातील मध्यवर्ती बसस्थानकात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत फाउंडेशनचे संस्थापक सदस्य डॉक्टर संदीप कारले, पराग चौधरी, डॉक्टर मयूर आष्टीकर, अशोक डुकरे, उमेद मिलके, नागनाथ मुंजे, शिवाजी वांगे, अतुल बावणे, अक्षय कुलकर्णी, किरण नांदापूरकर, आदित्य राऊत, प्रभागातील नवनिर्वाचित नगरसेवक रितेश झांबड, शंकर आजेगावकर तसेच शहरातील सुप्रसिद्ध कुसुम इंग्लिश अकॅडमीचे संचालक श्री गोविंद मोरे व त्यांच्या विद्यार्थ्यांचा लक्षणीय सहभाग होता. या अभियानासाठी राज्य परिवहन महामंडळ परभणीचे विभाग नियंत्रक सचिन डफळे, आगार व्यवस्थापक दत्तात्रय काळम, संदेश गुरव, ज्ञानेश्वर पांचाळ, अनिल घोडके, के.डी. पौळ या सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती करणे हाच या अभियानाचा मुख्य उद्देश होता.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.